अर्जुनी मोरगावच्या ज्या समस्या आहेत या तुम्हाला सगळ्या माहिती आहेत. म्हणजे दिवसा थ्री फेज लाईट पाहिजे. आमच्याकडे सुद्धा उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याचा त्रास आहे, आम्हाला ही दुखणी माहिती आहे. आमच्याकडे 23 शेतकऱ्यांचा बळी गेलाय. 23 शेतकऱ्यांचा बळी गेल्यानंतर आम्ही म्हणतो दिवसा थ्री फेज लाईट द्या. तीच परिस्थिती अर्जुनी मोरगावची आहे. 1995, 95 का 96 MIDC कधी आली? हा, आणि किती उद्योग आहेत MIDC? कुठला? 1995 ला आलेल्या MIDC एकच उद्योग आहे आणि अर्जुनी मोरगावच्या तरुणांच्या हाताला काम नाही. आणि त्यामुळे जे विकासासाठी गेलेत ते धर्माच्या नावाने रामाचं नाव घ्यायला सांगायला लागले, तर त्यांना सांगा हृदयात राम आणि हाताला काम याच्या इतक्या चांगलं दुसरं कुठलंही हिंदुत्व आपल्याला पसंत नसावं. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये, ही निवडणूक फक्त विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक फक्त आमदार ठरवणारी निवडणूक नाही, ही निवडणूक हे ठरवणार आहे की महाराष्ट्र हा पैशानं खरेदी केला जाणार, महाराष्ट्र हा गद्दारीला साथ देणार, महाराष्ट्र हा फोडाफोडीच्या राजकारणाला साथ देणार की महाराष्ट्र ही निष्ठेची ज्योत तेवत स्वाभिमानाच्या बाजूने उभा राहणार. ही ही निवडणूक आहे. आणि अर्जुनी मोरगावचा स्वाभिमानी नागरिक या स्वाभिमानासाठी नक्कीच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देईल.